पदवीधरांचे सत्कार समारंभ बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी संध्याकाळी आयोजित केला आहे. 5:30 ते 9:30 पर्यंत हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी अभिमान महाराष्ट्राचा हा एक दृकश्राव्य संगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या सोसायटीचे जे म्हणजे खाती आहेत, BSNL आणि पोस्ट, त्या खात्याचे दिग्गज अधिकारी वर्ग आहेत. त्याचबरोबर आपल्या या विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अविनाश धर्माधिकारी, चाणक्य मंडलचे संस्थापक आणि अनेक राजपत्रित अधिकारी घडवणारे धर्माधिकारी सर यांचं व्याख्यान पण त्या ठिकाणी आयोजित केलं आहे. तुमच्यामार्फत मी सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण. एक योजना आहे संस्थेची लेक म्हणून, की ज्याच्यामध्ये आपण सभासदांना 2001 जानेवारी 2013 नंतर सभासदांच्या जन्मलेल्या मुलीसाठी वेगळी ठेव करून तिला 18 वर्ष पूर्ण होताच 50,000चा चेक देतोय.
आम्हाला शतक महोत्सवी वर्ष साजरं करता आलं नाही. 21, 22 गेले आणि 23 तारखेला या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक होती, त्याची आचारसंहिता होती. त्यामुळं हा 23 साल सुद्धा आमचं गेलं. त्यामुळं आम्ही एक कार्यक्रम दरवर्षी घेतो असा, तर एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आम्ही आपला हा एक कार्यक्रम ठेवला आहे. याच्यामध्ये उद्देश असा आहे की आमच्या संस्थेची जी वैशिष्ट्ये आहेत, त्याच्यामध्ये जे मुलं शिकली जातात, ज्या लोकांचे चांगले पर्सेंटेज आहेत, ग्रॅज्युएशनमध्ये चांगले आलेले आहेत, मेडिकलमध्ये आलेले आहेत, सायन्समध्ये आलेले आहेत, अकाउंटमध्ये आलेले आहेत, या सर्व लोकांना एक चांगल्या प्रकारचं आम्ही गिफ्ट आणि एक धनादेश देतो. त्याच्याबरोबर मदत छोटी आहे पण ती प्रेमाची मदत आहे, प्रेमाचा सत्कार आहे हा त्यांचा, एक घरगुती सत्कार आहे हा. त्यांचे आईवडील ह्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे पोस्ट, टेलिकॉम, RMS या विभागामध्ये ते काम करतात आणि त्यांना आम्ही ह्या प्रकारचं असं डिस्ट्रीब्युशन करतो. त्याचप्रमाणे आम्ही 2012 साली संस्थेची लेख ह्या दृष्टीने एक उपक्रम सुरू केला. त्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांना मुलगी होणार आहे त्यांच्या 2 मुलीपर्यंत त्याला 50,000 रुपये 16 वर्षानंतर पूर्ण मुलीचं वय 16 झाले की त्याला 50,000 रुपयाचा आम्ही धनादेश देणार, सॉरी 18 वय झाल्यानंतर धनादेश देणार आहोत. तर त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन ह्या अनुषंगाने करणार आहोत. या संस्थेचं वैशिष्ट्य असं की ही संस्था फार किरकोळ म्हणजे त्यावेळेला साधारण 8 आणे कर्ज वाटप केलं जात होतं 21 साली. त्यानंतर हे 287 साली 5,000पर्यंतच कर्ज वाटप देत होतं. 2000 साली हे पॅनल आमचं निवडून आलं, जे संघर्ष पॅनल, आणि त्यांनी मग जे काही उपक्रम केले त्या उपक्रमामध्ये सगळ्यात बेसिक उपक्रम केला की संस्थेची एक वास्तू असावी.
म्हणून ही आता जी इमारत घेतली ही आम्ही 2012 साली घेतली. संस्थेचं एक सांस्कृतिक भवन असावं जेणेकरून भविष्यामध्ये रिक्रुटमेंट नाही झाल्या, स्टाफ कमी झाला, गरजा वाढल्या तर उत्पन्नाचं साधन बी होईल आणि सभासदांच्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. म्हणून एक आम्ही सांस्कृतिक भवन विविध ह्याच्यासाठी वापरण्यात येणारं एक मल्टीपर्पज हॉल बनवला. त्या हॉलची 37,000 स्क्वेअर फुटाचं बांधकाम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ 45 फोर व्हीलर व्हेकल, 2 मोठे ट्रक म्हणजे गाड्या उभ्या राहू शकतील एवढी त्याची क्षमता आहे आणि 150 लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली. हा जो सांस्कृतिक भवन केलं ते आमच्या सभासदांना आम्ही छोटा हॉल घेतला तर त्याला 40,000 रुपये, मोठा हॉल घेतला तर त्याला 50,000 रुपये भाडं घेतो. आणि बाहेरचे जे कोण घेणार असतील त्यांना त्या भागामध्ये सगळ्या हॉलची किमती जास्त आहेत, पण आम्ही तिथं अगदी वाजवी किंमत म्हणजे 1,35,000 रुपयामध्ये 24 तासासाठी त्यांना हॉल देतो. आणि त्या ठिकाणी तर त्याचा आम्हाला परिणाम असा आला की पहिल्या 2 वर्ष आम्हाला कोविडमध्ये गेले, 18मध्ये आम्हाला बिझनेस माहीतच नाही कसा करायचा, पण तो शिकत शिकत ह्या लोकांना स्टाफला कामाला लावून संचालकांनी सगळ्यांनी लीड घेतलं. विशेष लीड धुमाळ म्हणून आमचे मागचे चेअरमन होते त्यांनी घेतलं, वालगुडेंनी घेतलं, भोज यांनी घेतलं, एक जगदाळे म्हणून ते आता डायरेक्टर नाहीत पण त्यांनी घेतलं. असं करून आम्ही ते वाढवलं आणि त्याचा परिणाम असा झाला की ह्या वर्षामध्ये आम्ही 1 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू तिथं अर्न केला. ही एक मोठी अचिव्हमेंट घेतली. पण तो हॉल सामाजिक कामाला मात्र आम्ही 10,000 रुपये फक्त भाडं घेतलं. त्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये 2 महिन्यापूर्वी सुप्रियाताई सुळेंची मीटिंग झाली, त्यांना आम्ही 10,000 रुपये भाडं घेऊनच दिला. त्यानंतर थोपटे म्हणून आमदार आहेत, त्यांनी त्यांचं एक तिथं परिषद घेतली त्या भागामध्ये, म्हाळुंगे भागामध्ये, त्यांना आम्ही 10,000 रुपयेच फक्त चार्ज केला. सामाजिक काम जे असेल त्याला आम्ही तो हॉल स्वस्तामध्ये उपलब्ध करून देतो. तुमच्यासारखे पत्रकार आले, तुम्हाला पत्रकारासाठी पाहिजे असेल काय अधिवेशन, कॉन्फरन्स, आमच्या ज्या संघटना आहेत, विविध संघटना आहेत, टेलिकॉममध्ये, पोस्टामध्ये, RMSमध्ये, या सर्व संघटनांच्या ज्या काय कॉन्फरन्स होतात, अधिवेशन होतात, त्यांना देखील 10,000 रुपये भाड्यामध्ये आम्ही हॉल उपलब्ध करू. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. संस्थेने जी वाटचाल केली, 2000 साली ज्या वेळेला आम्ही चार्ज घेतला त्यावेळेला या संस्थेचा टोटल टर्नओव्हर साधारण 16 कोटीपर्यंत होता. तो 2019मध्ये 208 कोटीपर्यंत गेला. FD आमच्याकडे 0 होत्या, त्या FD जवळजवळ 100 कोटीपेक्षा जास्त झाल्या.
पण 2000 साली BSNLमध्ये सगळ्यात मोठी VRS आली आणि त्यामध्ये आमच्या संस्थेचे जवळजवळ 50% सभासद सेवानिवृत्त झाले आणि त्याचा परिणाम असा झाला की आमच्या जो काय टर्नओव्हर आहे तो 208 कोटीवरनं एकदम 150 कोटीपर्यंत खाली आला. पण तरीसुद्धा संस्था ही गेल्या 40 वर्षामध्ये अवर्ग प्राप्त करणारी संस्था आहे आमची आणि संपूर्ण पगारदार पतसंस्थेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हॉल उपलब्ध असणारी आणि एवढी मोठी संस्था ही पगारदार नोकरांची एकमेव संस्था आहे असं सहकार आयुक्तांनी आम्हाला सांगितलं. त्यामुळं त्याचा हा वर्धापन दिन जे काही शतक महोत्सवी वर्ष आहे ते आम्हाला साजरी करण्यासाठी आम्ही हे केलेलं आहे, कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रम.